हा संत्रा येईल.
हा, हे पण 20चा जाते.
20चा जाते.
हा हो.
म्हणजे मित्रांनो तुम्ही विचार करा, आता हा 30 लाखाला संत्रा गेला, त्याच्यानंतर यांचे अजून 2 बाग आहेत, ते 20 लाखाला जाईल आणि त्याच्यानंतर अजून दुसरा बाग येईल तो पण 20 लाखाला जाईल. म्हणजे तुम्ही विचार करा, हे 30 लाख आणि 20 लाख 50 लाख आणि 50 आणि हे 20 लाख 60-70 लाखाचं एका वर्षाचं उत्पन्न आहे मित्रांनो. म्हणजे बरेच लोक ज्याच्या घरी 10 एकर शेती आहे, 10-15 एकर शेती आहे, असे बरेच लोक मी बघितले जे की पुण्या मुंबईला जॉब करतात आणि जॉब करतायत वर्षाचे 5 लाख पॅकेजनी. तर तुम्ही विचार करा मित्रांनो, 5 लाख कुठे आणि ते 70 लाख कुठे. नमस्कार मित्रांनो, PATIL FARMS आपलं स्वागत आहे आणि आज आपण मानोरा तालुका गव्हा इथे उभा आहे आणि बरेच लोक बघा तुम्ही की पुणा मुंबई जॉब करण्यासाठी जातात आणि हे बघा, हे आशुतोष ठाकरे आहे आणि इथे हे पूर्ण जे संत्र्याची बाग आहे, हे 5 एकराची बाग आहे आणि बरेच लोक 15,000 रुपये महिना, 20,000 रुपये महिन्यासाठी पुन्हा मुंबई जातात आणि हा शिक्षण सोडून किंवा जॉब सोडून इथे शेती करतोय.
नमस्कार.
तर तुला काय वाटते, काय संत्रा आता जे आपण 5 एकराचा संत्रा लावलाय हे कितीपर्यंत गेलाय, म्हणजे काय नियोजन असतं आणि कितीला सध्या विकला गेलाय?
हा, आता हे सध्या 30 लाखाला विक्रा गेलेला आहे.
हा हा
आणि याचं नियोजन म्हणजे उन्हाळ्यातनी ताण चांगला द्यावा लागतो आणि जैविक आणि रासायनिकही थोडं वापरावं लागतं आणि शेणखत घ्यावं लागतं त्याच्यातनी.
हा म्हणजे ते हा म्हणजे त्याचं नियोजन काय असतं? आता जे तानाचं नियोजन असतं की कुठल्या महिन्यात द्यायला पाहिजे, कधी पाणी द्यायला पाहिजे?
ते जमिनीवर आहे. ते जमीन हलक्या दर्जाची जर जमीन असेल तर मग एक महिन्याचं ताण द्यावं लागतं आणि भारीची आता हे जमीन आहे तर याला चौथ्या महिन्यातल्या 1 तारखेला तड्यावर सोडावं लागतं.
हा बरं. हा बरं. आणि पाणी कधी द्यावं लागतं नंतर?
पाणी द्यावंच नाही लागत, वरतून मेरू जे.
डायरेक्ट जे वरतून पाणी येईल तेच. आणि कधी कधी असं होतं की सहसा आता आपला नियोजन असतो की आज आपण 1 तारखेला याला तानावर सोडलाय आणि त्याच्यानंतर एका महिन्यानंतर आपला एक अंदाज असतो की 1 तारखेला जूनमध्ये पाणी येईल, पण त्यावेळेस जर पाणी नाही आलं तर
हा. हा, तर मग तुम्ही जर पाणी दिलं तर मग बगीचा कमी प्रमाणात फुटते. जर आपण स्वतः खालचं पाणी दिलं हा तर कमी प्रमाणात फुटते.
स्वतः पण खालचं दिलं
पण ते पाणी पण मग तुम्हाला एकवडाच चालू केलं तर मग भरपूर पाणी द्यावं लागतं त्याला.
म्हणजे कंटिन्यू पाणी द्यावं लागतं.
हा, द्यावंच लागते.
बरं. आणि त्याच जागेवर समजा बरोबर एका महिन्याचा आपण याला ताण दिला आणि जूनच्या पहिल्या तारखेला जर वरतून पाणी आलं तर पिकात उत्पन्नात फरक पडतो, उत्पन्नात वाढ होते.
हा हा हो, 100% उत्पन्नात फरक पडते. हा,
आता हे तुमचा किती एकराचा बगीचा आहे?
हे 5 एकर मध्ये आहे.
ओके.
हा, ते 5 एकर मध्ये आहे ते.
आणि अजून ते 5 एकर मध्ये आता तो बगीचा आलाय का?
हा, नाही, ते 2 वर्षांनी येते आणि हे आहे एक, तर ते येते पुढल्या वर्षी. ते आहेत आपले 1000 झाडं.
म्हणजे तुमचा हा एक बगीचा आहे, हे सध्या आता काढायला आलाय आणि तुम्ही बघताय मागे हे संत्रा काढणं सुद्धा चालू आहे, संत्रा तोडणं चालू आहे.
हा हा,
आणि हा जो संत्राचा प्लॉट आहे हा मित्रांनो 30 लाखाला विकला गेला आहे. आणि यांचा अजून दुसरे पण प्लॉट आहे, जसं की हा किती एकर आहे दुसरा, तो आता 2 वर्षांनी येणार आहे, 2 वर्षांनी हा 5 एकर येणार आहे आणि तो पण एवढ्याच रेंजला विकला जाईल, म्हणजे
हे 5 एकरच आहे. हा, 5 एकर आहे. हा हा हो हो. म्हणजे आता हे 30चा गेला तर ते पुढल्या ते 2 वर्षांनी आला तर ते 20चा तर कसाही पण जातो.
20चा जातो.
हा
आणि त्याच्यानंतर हा संत्रा येईल,
हा, हे पण 20चा जाते.
20चा जाते.
हा हो.
म्हणजे मित्रांनो तुम्ही विचार करा, आता हा 30 लाखाला संत्रा गेला, त्याच्यानंतर यांचे अजून 2 बाग आहेत, ते 20 लाखाला जाईल आणि त्याच्यानंतर अजून दुसरा बाग येईल, तो पण 20 लाखाला जाईल. म्हणजे तुम्ही विचार करा, हे 30 लाख आणि 20 लाख, 50 लाख आणि 50 आणि हे 20 लाख, 60-70 लाखाचं एका वर्षाचं उत्पन्न आहे मित्रांनो. म्हणजे बरेच लोक ज्याच्या घरी 10 एकर शेती आहे, 10-15 एकर शेती आहे, असे बरेच लोक मी बघितले जे की पुण्या मुंबईला जॉब करतात आणि जॉब करतायत वर्षाचे 5 लाख पॅकेजनी. तर तुम्ही विचार करा मित्रांनो, 5 लाख कुठे आणि ते 70 लाख कुठे. तर अजून म्हणजे संत्र्याचं तुम्ही विकण्यासाठी काय करता? म्हणजे कॉन्टॅक्ट करता की स्वतः इथे?
नाही, व्यापारी स्वतः येऊन जाते तो शेतामध्ये. हो, स्वतः येते.
व्यापारी स्वतः येऊन जातात. म्हणजे तुम्ही किलोनुसार देता की डायरेक्ट
हा, किलोनं पण देतो आणि टनानं पण देतो, नाही तर मग म्हणजे गुत्ता देऊन द्यायचा. हा, डायरेक्ट.
गुत्ता देऊन देता? म्हणजे आता सध्या हा जो बगीचा तोडणं चालू आहे, हा काय रुपये किलो दिला या कॅरेट दिला?
हा, कॅरेटनं दिलेला आहे, 700 रुपये कॅरेटने.
700 रुपये कॅरेट.
हा,
आणि कॅरेटचं असं काही आहे का की किती टाका या मोजून घ्यावं लागतं कॅरेट?
नाही नाही, बोली केलेली आहे आम्ही तशी, म्हणजे कॅरेट सगट वजन ते 24 किलोचं असं दिलेलं आहे.
हां, 24 किलो, म्हणजे 24 किलोच्या वर.
24 म्हणजे 22 किलो त्याच्यात संत्र, 2 किलो कॅरेटचं वजन.
हां, बरं, म्हणजे 24 किलोच्या वरती तुम्ही नेऊ देत नाही.
नाही नाही नाही, त्याचं वेगळे पैसे लागते जर.
आणि बरं, पण आता पैशाचं नियोजन कसं असतं? म्हणजे आता ते पैसे एका दमाने पूर्ण देतात या?
नाही, आधी त्यांनी जेव्हा आपला म्हणजे सौदा झालेला आहे तर त्यावेळेस त्यांनी ऍडव्हान्स दिलेला आहे 7 लाख रुपये.
बरं, हां हां, बरं, हां
आणि आता हे नंतर जे आता हे तोडणं चालू आहे, गाडी भरली आपली गाडी, खाली गाडी मोजून घ्यायची आणि नंतर भरलेली गाडी मोजायची.
हां हां हां
जेवढं जेवढं हे होत असेल तर 24 प्लस हे करायचं मल्टिप्लाय, आणि त्या हिशोबानं जेवढ्या कॅरेट होईल तेवढे पैसे घ्यायचे.
हं, हं, हां, तेवढे पैसे घ्यायचे.
हा
म्हणजे इथून शेवटची जी गाडी आहे ते शेवटची गाडी निघायच्या आधी पूर्ण पैसे तुम्ही पहिले घेऊन घेता, त्याशिवाय गाडी जाऊ देत नाही.
हा, पैसे येऊन जाते. हा, नाही नाही, जाऊ देत नाही.
जे सध्या तू हे कलम लावली, हे कुठली कलम आहे?
हे नागपूर कलम आहे आणि हे आम्ही शेंदूरजुना घाट आहे अमरावती मध्ये, तर तिथून आणलेली आहे.
बरं, हां हां, बरं, हो का.
हा,
आणि कलम लावल्यानंतर याला माल किती दिवसांनी येतो? म्हणजे किती दिवसांनी आपण हे संत्र तोडून विकू शकतो?
5 वर्षांनी.
5 वर्षानंतर आहे ना?
हा, तसं तर चौथ्याही वर्षी घेतला तर चालते, पण 5 वर्ष सफिशियंट सेफ आहे.
बरं, तर मित्रांनो बघा, तुमचा कुठे मुंबई पुण्याला मित्र राहत असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्हाला सुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अजून कुठला काही प्रश्न तुम्हाला संत्र्याच्या बाबतीत पडला असेल तर मला प्रश्न विचारा, मी नक्की उत्तर देईल. धन्यवाद.